अंबड घनसावंगी तालुक्यात अपुऱ्या पावसामुळे अनेक गावात तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली असून टंचाईग्रस्त गावांना पाणीपुरवठा करण्यासाठी प्रशासनाकडून अद्याप देखील हालचाली सुरू न झाल्यामुळे समृद्धी कारखान्याचे चेअरमन सतीश घाटगे यांनी समृद्धी कारखान्यामार्फत दहा पाण्याचे टँकर सुरू केले आहे. यामुळे टंचाईग्रस्त गावांना मोठा दिलासा मिळाला आहे. या मदतीबद्दल गावकऱ्यांनी सतीश घाटगे यांचे आभार मानले आहे.
मार्च महिन्याच्या सुरुवातीला घनसावंगी मतदारसंघात अनेक गावात पाणी टंचाई निर्माण झाली असून अनेक ग्रामपंचायतनी पाणी टँकर सुरू करण्याची मागणी पंचायत समिती कार्यालयात केली आहे, परंतु अद्याप गावात टँकर सोडण्यासाठी हालचाली सुरू झाल्या नाहीत. तहानलेल्या गावकऱ्यांनी तहान भागविण्यासाठी भाजप नेते सतीश घाटगे यांनी प्रशासनावर अवलंबून न राहता स्वतः पुढाकार घेऊन समृद्धी साखर कारखान्यापर्यंत दहा टँकर सुरू केले आहेत. पाणी टंचाई निर्माण झालेल्या सिद्धेश्वर, पिंपळगाव आणि बाचेगाव या ठिकाणी गुरुवारी त्यांनी टँकर सुरू केले. कारखान्यामार्फत पाण्याचे टँकर गावात आल्यानंतर गावकऱ्यांनी आनंद व्यक्त केला. विशेष करून महिलांनी सतीश घाटगे यांचे आभार मानले. प्रतिनिधी Nazim Maniyar, N T V news Marathi, Jalna.